हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Sink. सिंकचा मराठीत अर्थ बुडणे, कोसळणे, अस्त पावणे, क्षितिजाखाली जाणे, खचणे, विहीर इत्यादी खणून बनवणे, खप्पड होणे, खोल जाणे, आवाज कमी होणे, अवनती होणे, हताश होणे, दाबून ठेवणे, बेसिन किंवा उभ्याची मोरी होत आहे. सिंकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't overload the boat or it will sink. दुसरा वाक्य आहे, She filled the sink with hot water. तिसरा वाक्य आहे, The wheels started to sink into the mud. चौथा वाक्य आहे, Stock prices are sinking.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.